नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की सर्वजण गेम स्टार्ट करतात. Janhvi ten to hundred count करत असते आणि इकडे सर्वजण चादर घेऊन लपत असतात. सगळं झाल्यानंतर जान्हवी पुतण्यासाठी येते आणि मग तिची तक्रार आयाजीबद्दल असते, म्हणून ती आनंदला आयाजी समजून तिची तक्रार बोलून दाखवते. ती आयाजीला म्हणते की तुम्ही पहिल्यासारखं माझ्याशी वागतच नाही, तुम्ही माझ्यावर प्रेम करत नाही, तुम्ही माझे जोक्स ऐकत नाहीत, पहिले तुम्ही मला बोलायच्यात, आता तुम्ही मला काही बोलत पण नाही. मला माहिती आहे तुम्ही आजारी असताना मी तुम्हाला डान्स पण करून दाखवला होता, पण आता तुम्ही मला काहीच बोलत नाही, माझ्यावर प्रेमच करत नाही. मी ह्या घरातली मोठी सून आहे. बोलताना ती थोडी इमोशनल होत असते. त्यानंतर ती चादर काढते तर आतमध्ये आनंद असतो. आनंद तिला भॉक करतो. मग ती म्हणते की मी आयाजी समजून खूपच बोलून गेले, सॉरी. मग आयाजी म्हणतात की पण तू खरंच बोलली, आजकाल तू खूप शहाण्यासारखी वागते, त्यामुळे मला आता येता जाता तुझी खेचताच येत नाही, तुझी किल्ली उडवताच येत नाही. मग लगेच जान्हवी म्हणते आयाजी मी गुडगल झाले खरं, आता तुमचा माझ्यावर जीवच राहिला नाही. मग लगेच आयाजी म्हणतात गप ग, तसं काही नाही आहे, तुला माहिती आहे ना ह्या घरात माझी सून आहे, नातसून आहेत, पण माझी सर्वात आवडती सून आहे. मग लगेच आरती म्हणते आयाजी आम्ही. मग आयाजी म्हणतात की तुम्ही पण आहात, पण जान्हवीवर माझा थोडा खूप खास जीव आहे. नंतर अक्षय थोडा विचार करत असतो. इकडे रमा रेवाला म्हणत असते की खूप कीव येते तुझी, तुला माहिती आहे हे सगळं तू आमच्याबरोबर माझ्याबरोबर या घरातल्यांबरोबर जे वागलेस ना त्याचंच तुला फळ भेटतंय. त्यावर रेवा म्हणते माफ कर मला, पण माझ्यावर विश्वास ठेव, तो आपल्याला बर्बाद करायला आलाय. मग लगेच रमा म्हणते कसा विश्वास ठेवू, तू इतकी खालच्या थराला जाऊन वागलीस ना, तुझ्यावर विश्वास कसा ठेवायचा, तू कशी वागली तुला आठवतंय ना. मग लगेच रेवा म्हणते हे बघ माझ्यासाठी नाही तर अक्षयसाठी तरी तू माझ्यावर विश्वास ठेव. अथर्व खूप डेंजर आहे आणि त्याचं मेन टार्गेट अक्षय आहे आणि तो त्याला स्पॉईल करायला आला आहे, असं ती रडत रडत रमाला सांगत असते. हे सर्व बाहेर अभिषेक ऐकत असतो. ती रमाला म्हणत असते मला अक्षयबरोबर कोणतंच फ्युचर नकोय, तो मला माझ्या आयुष्यात नकोय, प्लीज रमा माझा ऐक. आणि सर्व अभिषेक बाहेर उभा राहून ऐकत असतो. त्याला तर खूप मोठा धक्का बसतो. इकडे सर्वजण परत गेम स्टार्ट करतात. आयाजीवर राज्य येतं, सगळेजण चादर घेऊन लपतात. मग आयाजी येतात आणि म्हणतात की हा अक्षय आहे, अक्षयवर माझा राग आहे, तू रमाशी लग्न केलंस याच्यावर माझा राग नाही, मला माहिती आहे माझ्या पण काही चुका झाल्यात, मी पण तुझ्याशी खूप वाईट वागले, पण तू हे कधी मला सांगायला आलाच नाही की आयाजी तू हे चुकीचं वागतीयेस, तू डायरेक्ट माझ्याशी भांडायलाच यायचा, माझ्याशी नीट बोललाच नाही आणि त्यामुळे हळूहळू आपल्यातलं अंतर वाढत गेलं. पूर्वी काहीही झालं तर माझ्या डोक्यात अक्षयचं नाव यायचं, काही नवीन करायचं असलं तर अक्षय, काही सांगायचं असलं तर अक्षय, काहीही मला प्रॉब्लेम आला तर पहिला फोन अक्षयला असायचा, पण आता असं करता येत नाही.
आई आजीचं बोलणं ऐकून आतमध्ये सगळेच इमोशनल होत असतात. त्यानंतर आई आजी चादर काढतात तर त्याखाली अक्षयच असतो. मग आई आजी म्हणतात की मला अक्षय ओळखायला येणार नाही असं कधी होणारच नाही. लगेच अथर्व म्हणतो, तू आजीला भॉ नाही केलं. मग लगेच अक्षय म्हणतो, तिने करेक्ट ओळखलं ना. मग सर्वजण हसायला लागतात. मग अक्षय म्हणतो की आई आजी मी नाही बदललो, मी तुझ्याकडे भांडायला यायचो कारण तू तेवढी माझी हक्काची होतीस. मला पण प्रश्न पडायचे, मग मी ते उत्तर कुणाकडे शोधायची म्हणून मी यायचो. माझ्या पण बऱ्याच चुका झाल्या, म्हणजे मी ज्या पद्धतीने तुझ्याशी बोलायचो ते पण माझं चुकायचंच की. पण खरंच आयाजी तू अजून माझी तेवढीच हक्काची आहेस. याची पण तू मोठी होतीस ना, मी लहान होतो. एखाद्या प्रश्नाचं उत्तर लागत असेल त्यासाठी जर माझं काही चुकलं असेल तर माझं खरंच सॉरी. याची म्हणतात, तुला काय रे माफ करायचं, पण आता मला हे कळत नाही आपल्यातला हा दुरावा कसा मिटवायचा. मग अक्षय म्हणतो, कसा म्हणजे तुला माझा नंबर पाठ आहे, तुला जो नंबर पाठ आहे तो नंबर तू कुठल्याही अडचणीत असताना फिरवायचा. मी जगाच्या कुठल्याही टोकावर असलो तरी मी तुझ्यासाठी धावत येईल. अक्षय आई आजीला मिठी मारतो. इकडे सर्वजण खूप इमोशनल झालेले असतात. अक्षय लगेच अथर्वला म्हणतो, खूप भारी गेम आहे रे हा. मग लगेच परत गेम स्टार्ट होतो. मग अक्षय राज्य घेतो. त्यानंतर सगळे जागा बदलून लपतात. नंतर अक्षयचं काउंटिंग पूर्ण होतं आणि तो शोधायला येतो. तेवढ्यात तो बघतो की अभिषेक खाली उतरतोय. मग लगेच तो म्हणतो की अभ्या आला होता मध्ये, मी अभ्याचा आवाज ऐकला. अभिषेकचा नाव ऐकून अभिषेक तिथेच थांबतो. त्यानंतर अक्षय बोलायला लागतो, अभ्या माझी एक तक्रार आहे तुझ्याकडं. माझा जिगरी यार, माझा भाऊ, आपण दोघं इतक्या क्लोज होतो, इतकी चांगली मैत्री होती आपली, असं काय घडलं रे, तू माझ्यापासून इतका लांब गेलास. अशा खूप तक्रारी आहेत माझ्या. हे सगळं विसरून तू मला एकदा मिठी मार ना. असं काय झालंय की तू माझ्यापासून इतका लांब गेलाय? मला याचं खरंच कारण माहीत नाही, पण मला तुझ्या तोंडून ऐकायचंय भावड्या. आणि तो मग चादर खाली घेतो तर त्यात आरती वहिनी असते. मग अथर्व म्हणतो, अरे तू त्याला भॉ नाही केलंस. मग आरती हळूच भॉ करते. अक्षय खूप इमोशनल झालेला असतो. तो म्हणतो, आरती वहिनी तू आहेस होय. ती पण खूप इमोशनल होती. ती डोळे पुसत पुसत म्हणती की अभि आला नाही अजून, इथेच होता. अक्षय म्हणतो, मला चुकून वाटलं की अभ्या पण आलाय. इकडे अभिषेक म्हणत असतो की आता तू खरंच खूप लांब गेलाय माझ्यापासून. एवढं दुटप्पी वागशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. फक्त रेवाला त्रास देण्यासाठी तू तिच्या एक्सला घेऊन आलास. इतक्या खालच्या थराला जाऊन वागशील असं कधी वाटलं नव्हतं. आता तुला मिठी तर नाही, पण तू आता माझ्या नजरेतून पूर्णपणे उतरला आहेस. सर्व तो खूप रागाने म्हणत असतो. इकडे रेवा रमाला म्हणत असते की रमा माझ्यावर विश्वास ठेव, तो खूप वाईट इंटेन्शनने इथे आलाय ग. तो मला फक्त त्रास द्यायला आलाय. त्याने होळीत पण तसंच केलं, त्याने माझा डिसरिस्पेक्ट केला, सगळ्यांसमोर माझी लाज काढली. हे बोलत असताना तिथे अक्षय येतो आणि अक्षय रमाला म्हणतो, रमा तू इथेच वय.
तर रेवाकडे हात करून म्हणतो की हिच्यावर अजिबात विश्वास ठेवू नकोस, ही कुठल्या थराला जाऊ शकते तुला माहिती आहे ना? बघ काय तोंड केलंय, काय रडतीये आणि काय रडू रडू सांगत आहे. हिच्यावर अजिबात विश्वास ठेवू नको आणि मला माहिती आहे तुझा पण हिच्यावर विश्वास नाहीये. त्यावर लगेच रमा म्हणते, माहिती आहे मला, म्हणून माझा अथर्ववर अजिबात विश्वास नाहीये. एका मुलीला त्रास देणारा कधीच बरोबर असू शकत नाही. तुम्ही अथर्वला घरात आणून खूप मोठी चूक केली आहे. अक्षय म्हणतो, ही कशी वागलीस तू, विसरलीस की काय? मग लगेच रमा म्हणते, मी काहीही विसरलेले नाहीये, पण तुम्ही चूक केली हे खरं आहे. मग लगेच अक्षय म्हणतो, तू इनडायरेक्टली हिची बाजू घेऊन आपल्याच पायावर कुऱ्हाडी मारतीये. मग लगेच रमा म्हणते, तो घाव मी सहनही करेल, पण तुम्ही घरात निखारा आणलाय, देव न करो उद्या तो निखारा आपलं घर पेटवेल. मग अक्षय खूप चिडतो आणि तिला म्हणतो, जर घरातून जाणार असेल तर मी निखाराही काय? तर लगेच रमा म्हणते, नाही, मी असं नाही होऊ देणार. मग लगेच अक्षय म्हणतो, काहीही झालं तरी हिच्याबद्दल मला सहानुभूती कधीच वाटू शकत नाही, कारण ही इतक्या खालच्या थराला जाऊन वागली आहे ना, सतत खोटं नाटं, माझ्यावर नाही नाही ते आरोप केले, चारित्र्यहीन असल्याचा आरोप केला, माझं बाळ हिच्या पोटात वाढतंय असं म्हणाली. वर लगेच रमा म्हणते की हिची शिक्षा तुम्ही घरातल्यांना का देताय, हिला शिक्षा करा ना. मग लगेच अक्षय म्हणतो, मग त्यासाठीच तर मी अथर्वला आणलंय की तो तिला शिक्षा देईल आणि हीच तिची शिक्षा आहे. हे ऐकून रमाला आणि रेवाला खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर रमा अक्षयला समजून सांगायला लागते. तर लगेच अक्षय तिला म्हणतो, थांब रमा, ह्या मुलीसाठी मी कधीच कन्व्हिन्स होणार नाही आणि ह्या गोष्टीसाठी आपलं कधीच एकमत होणार नाही, असं म्हणून तो तेथून निघून जातो. त्यानंतर रमा रेवाला म्हणते, कळलं रेवा, हे सगळं तुझ्यामुळे होतंय, सगळं तुझ्या चुकीच्या वागण्यामुळे होतंय. मग लगेच रेवा रडत रडत तिला म्हणते, हे बघ रमा, माझ्यावर विश्वास ठेव, अथर्व इथे फक्त आपल्या सगळ्यांना त्रास द्यायला आला आहे. मग लगेच रमा म्हणते की कसा ठेवू तुझ्यावर विश्वास? हा लांडगा आल्यासारखं झालंय, लांडगा आला रे आला, आता खरंच लांडगा आलाय तर तुला मदत करायला कुणीच नाही, असं म्हणून रमा पण तेथून निघून जाते. त्यानंतर रेवाला खूप पश्चाताप होतो आणि ती खूप रडायला लागते. संध्याकाळी अथर्व आणि अक्षय टेरेसवर बसलेले असतात. अथर्व ड्रिंक करत असतो. मग अक्षय त्याला विचारतो, तू काय रोजच ड्रिंक करतो की काय? मग तो म्हणतो, नाही, काही गम भुलाने के लिए वगैरे नाही आहे बरं का. मग लगेच अक्षय म्हणतो की तू त्या रेवाला दारू पाजणार होतास, त्याचं काय झालं? मग लगेच अथर्व म्हणतो, वाईट वाटतं रे, ती कशीही वागली तरी मला तिच्याशी नाही वागता येत. मग लगेच अक्षय म्हणतो, तुझ्याशी आमच्याशी कशी वागली हे विसरू नको. मग लगेच अथर्व म्हणतो, आपल्या सगळ्यांचा भूतकाळ आपल्या बरोबरच असतो काही प्रमाणात. आता मी कधी काळी तिच्यावर प्रेम केलं होतं, आता काही प्रेम वगैरे नाही आहे तिच्यावर, ते तर तुला माहीत आहे, पण आपण ज्याच्यावर प्रेम केलं त्याच्यावर त्याला दारू पाजून त्याची मजा घेणं मला नाही जमलं रे. मग लगेच अक्षय म्हणतो, जाऊ दे, जे झालं ते झालं आता, पण मला तुझ्याबद्दल एक आज गोष्ट नव्याने कळले की तू एक खूप इमोशनल माणूस आहेस. अथर्व म्हणतो, पैशापुढे काहीच नसतं रे. मी जेव्हा रेवा माझ्याकडे होती तेव्हा मी एक फकीर होतो. ह्याच गोष्टीचा तिला त्रास होत असावा बहुतेक. तर तो अक्षयला म्हणतो, अरे मी एकटाच पितोय, तू घेत का नाहीयेस? मग लगेच अक्षय म्हणतो, नाही मी रेग्युलर नाही घेत आणि तू ना मी इथं बसलोय तुझ्याशी गप्पा मारतोय. अथर्व खूप कन्व्हिन्स करतो पण अक्षय नाही म्हणतो. त्यानंतर अक्षय त्याला म्हणतो, तुझ्याकडे एक चार्म आहे, तू बोलायला लागलास ना की सर्व तुझे बोलणे ऐकतात. तू ज्या प्रकारे आमच्या घरातल्यांशी बोललास ना, जे गेम ऑर्गनाईज केलेस त्यामुळे आमचे घरातले सगळे एकमेकांशी बोलून मोकळे झाले. त्यावर अथर्व म्हणतो, त्यासाठीच तर तो गेम ज डिझाईन केला आहे ना की माणूस समोर असला ना की बोलू शकत नाही, त्यामुळे चादरीच्या आतमध्ये कोण आहे माहीत नसतं आणि मग आपलं मन मोकळं होऊन जातं. तू काळजी करू नको, याने तुझी फॅमिली अजून घट्ट होणार आहे. मग लगेच अक्षय त्याला thanks म्हणतो. मग लगेच अथर्व म्हणतो, फक्त थँक्सच, गिफ्ट नाही देणार का? अक्षय म्हणतो, अरे बाबा मी तुला काय गिफ्ट देऊ? मग लगेच तो म्हणतो की चल, तू माझ्या फॅमिलीसाठी इतकं काही केलंस, मग मी तुझ्याबरोबर आता एक पेक घेतो. मग लगेच अथर्व खूप खुश होतो आणि म्हणतो, ये होईना बात. मग लगेच तो त्याच्यासाठी पॅक तयार करतो आणि ते दोघे ड्रिंक करायला लागतात. अथर्व तर त्याच्या प्लॅनमध्ये सक्सेसफुल होतो. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की अभिषेक रेवाला म्हणत असतो की विश्वासघात केलाय तू माझा, खोटं बोललीस तू माझ्याशी. मग रेवा त्याला म्हणते, तुला वाटतीये तितकी मी वाईट नाहीये, काही झालंय ते घडून गेलंय माझ्याकडून. इकडे आनंद आरती आणि जान्हवीला म्हणत असतो, त्या पोरामध्ये जादू आहे, बरोबर आहे ना अथर्व? त्यानंतर रमा खूप चिडलेली असते. ती अथर्वला म्हणत असते की इथे आता उद्यापासून पिणं वगैरे सगळं बंद हा. मग लगेच अक्षय खूप ड्रिंक झालेला असतो. तो तिला म्हणतो की माझा बाप शशिकांत मुकादम असून तो नाही कधी माझ्यावर जबरदस्ती करू शकला तर बाकीच्यांचं काय आहे? हे ऐकून तर मला खूपच मोठा धक्का बसतो. मित्रांनो, असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.